खूप छान प्रकारे आपले गुलाबजाम झालेले आहेत, पाहू शकतात मस्त असं जाळीदार गुलाबजाम झालेला आहे. तर फायनली 4 तासानंतर आपण पाहतो. तुम्ही तर फायनल रेसिपी पाहिलेलीच होती, पूर्ण झाले शेवटपर्यंत बघितले गुलाबजाम. आता गुलाबजाम झालेत कसे 3-4 तासानंतर ते दाखवणार आहे. गोलूचा तर फुल कालवा चालू आहे, बडबड चालू आहे त्याची. तर मी दाखवते तुम्हाला आता गुलाबजाम कसे झालेत ते. तर पाहू शकतात कसे मस्त फुगलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपला विलायचीचा पाक पण असा मस्त गेलेला आहे गुलाबजाममध्ये आणि टम फुगून वरती आलेले आहेत. तर मला खरंच वाटतं की तुम्ही मी जी रेसिपी दाखवली त्या रेसिपीनुसार तुम्ही हे गुलाबजाम बनवा 1 किलो खव्याचे, खरंच खूप छान झालेत आणि 100% एकच नंबर होणार. कोणी पण म्हणणार की हॉटेलमधूनच आणलेत. आणि मला पण भरपूर अशा कमेंट घरात आलेल्या आहेत, तर आता तुम्ही पण देऊ शकतात कमेंट. तर पाहू शकतात बघा की आता मी त्यातले एक गुलाबजाम तुम्हाला फोडून दाखवते. बघा किती सॉफ्ट असा मस्त जाळीदार गुलाबजाम झालेला आहे आणि पूर्ण आतमध्ये म्हणजे एकदम व्यवस्थित शिजलेला आहे आणि पूर्ण आतमध्ये त्याचा पाक पण गेलेला आहे. आणि गोलू बघू शकतात, गोलूला दमच निघत नाहीये. मी फोडते तो खातोय, मी फोडते तो खातोय, मी दाखवते मला दाखवू पण देत नाहीये तो, त्याला एवढे गुलाबजाम आवडतात. आणि बघा लगेच घेतला आणि लगेच तोंडात टाकला आणि खाल्ला. आणि मला बोलता आता बघा कसं बोलतोय. खरं तर मीच माझं कौतुक करते, कारण की मी ह्याच्या आधी केले होते गुलाबजाम, पण कधी एवढे व्यवस्थित भारी नव्हते झाले आणि हे खरंच खूप छान झालेले आहेत. आता गोलू बघा काय म्हणतोय. खा लवकर. ए इकडे बघ कसे झालेत गुलाबजाम, कसे झालेत छान पाहिलेले आहेत. तर गुलाबजाम कसे झालेले आहेत तर अशा प्रकारे पाहू शकतात. मस्त झालेत. आता सगळ्यांना देणार आहे घरामध्ये गुलाबजाम, आईच्या घरी वगैरे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्याचं अजून पण चाललं.
काऊन रडती?
चला खा. तर माझी रेसिपी बघून नक्की करा गुलाबजाम, खरंच छान झालेले आहेत, अचूक माप आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा गोलूची तर मजा चालू आहे, आता लपून ठेवावं लागतं गोलू, नाही तर सगळंच गायब करण दुखणं आणन. तर चला बाय बाय. खरंच जर आपण एवढी मेहनत करत असून व्हिडिओ वगैरे बनवण्यासाठी, ब्लॉग बनवण्यासाठी, आणि त्याच्यामध्ये जर कुणी लोक असे कमेंट करत असेल उंडगी वगैरे, तर खरंच वाईट वाटतं. तर मोदकच्या व्हिडिओमध्ये त्या बाईनी केलेली होती कमेंट, तर ती तुम्ही दाखवणार मी तुम्हाला नेक्स्ट टाईम, मला जर ती भेटली ना तर मी दाखवेल तुम्हाला. तर असं लोक नावं ठेवायला असतात. तर गुलाबजामची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये खरं मनापासून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.